मलाही माझ्या बाळाला सोडून जाताना खूप जास्त दुःख होतं आहे.
ಕರುಣೆ ಕಣಜವೇ ಕೊರಗಿ ನಿಂತರೆ.
आमची आज गरज आहे देशाला, त्यामुळे बाळाला सोडून जाताना खूप दुःख होतं आहे. पण
ಒಂದು ವರ್ಷದ ಮಗುವನ್ನ ಮನೆಯಲ್ಲೇ ಬಿಟ್ಟು ಗಡಿಯತ್ತ ನಡೆದ ತಾಯಿ. ಜಮ್ಮು ಮತ್ತು ಕಾಶ್ಮೀರದ ಪಹಲ್ಗಾಮ್ನಲ್ಲಿ ನಡೆದ ಭಯೋತ್ಪಾದಕ ದಾಳಿಯ ನಂತರ ಭಾರತ ಮತ್ತು ಪಾಕಿಸ್ತಾನದ ನಡುವೆ ಉದ್ವಿಗ್ನತೆ ಹೆಚ್ಚಾಗಿದ್ದು, ಯುದ್ಧದ ಕಾರ್ಮೋಡ ಹೆಚ್ಚಾಗಿದೆ. ಆದ್ದರಿಂದ ಸೇನೆಯು ಎಲ್ಲಾ ಸೈನಿಕರ ರಜೆಗಳನ್ನ ರದ್ದುಗೊಳಿಸಿ ಮರಳಿ ಗಡಿಗೆ ಬರುವಂತೆ ಬುಲಾವನ್ನ ನೀಡ್ತಾ ಇದ್ದು, ಅಮರಾವತಿ ಜಿಲ್ಲೆಯ ಬೋರಂಗಾಂವ್ ಪೇಟದ ಮಹಿಳಾ ಬಿಎಸ್ಎಫ್ ಯೋಧೆ ರೇಷ್ಮಾ ಇಂಗಳೆ ಅವರನ್ನ ರಜೆಯಲ್ಲಿದ್ದಾಗ ಗಡಿಗೆ ವಾಪಸ್ ಬರುವಂತೆ ಸೇನೆಯಿಂದ ಬುಲಾವ್ ಬಂದಿದ್ದು, ತನ್ನ ಒಂದು ವರ್ಷದ ಕಂದನನ್ನ ಬಿಟ್ಟು ಇಂದು ಯುದ್ಧ ಭೂಮಿಗೆ ವಾಪಸ್ಸಾಗಿದ್ದಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ಈಗ ರೇಷ್ಮಾ ಇಂಗಳೆ ತನ್ನ ಒಂದು ವರ್ಷದ ಮಗುವನ್ನ ಬಿಟ್ಟು ಕರ್ತವ್ಯಕ್ಕಾಗಿ ಗಡಿಗೆ ಹೊರಟಿದ್ದಾರೆ. ಈ ಸಮಯದಲ್ಲಿ ರೇಷ್ಮಾ ಇಂಗಳೆ ತನ್ನ ಹಾಲುಣಿಸುವ ಮಗುವನ್ನ ಬೆನ್ನಿನ ಮೇಲೆ ಬಿಟ್ಟು ಕಣ್ಣೀರು ಹಾಕುತ್ತಿದ್ದ ದೃಶ್ಯ ಎಂತವರ ಕರುಳು ಚುರ್ರನ್ನುತ್ತೆ. ಈ ಮಹಾತಾಯಿ ಕೇವಲ ಎಂಟು ದಿನಗಳ ರಜೆಯಲ್ಲಿದ್ರು. ಆದರೆ ಗಡಿಯಲ್ಲಿನ ಪರಿಸ್ಥಿತಿಯನ್ನ ಗಮನಿಸಿದ್ರೆ ರೇಷ್ಮಾ ತನ್ನ ಒಂದು ವರ್ಷದ ಮಗಳನ್ನ ಬಿಟ್ಟು ಗಡಿಗೆ ನಡೆದಿದ್ದಾರೆ. ಮೊದಲು ದೇಶ ಸೇವೆ ಮತ್ತು ನಂತರ ಕುಟುಂಬ ಸೇವೆ ಎಂದು ಹೇಳುವ ಮೂಲಕ ಗಡಿಗೆ ಹೊರಟ ಈ ಗಟ್ಟಿಗಿತ್ತಿ ಬಿಎಸ್ಎಫ್ ಯೋಧೆಗೆ ನಮ್ಮದೊಂದು ಸಲಾಮ್.
ಅಮ್ಮ ನೀನು ಇದ್ದರೆ ಕೋಟಿ ದೈವ ಏತಕ್ಕೆ, ನೀನೇ ಪ್ರಾಣ ನನ್ನ ಪಾಲಿಗೆ. ದೈವ ಕೂಡ ಕೂಗಿ ಹೇಳಿದೆ.
मला बारा वर्ष झालेत मी बी एस एफमध्ये जॉब करते आहे आणि मी आधी त्रिपुराला होते, सेकंड पोस्टेड गुजरात भुजकच्छला आणि आता मी पंजाबला अमृतसरमध्ये पोस्टेड आहे.
तर आता युद्ध पा युद्ध भारत आणि पाकिस्तान यांच्या युद्धजन्य परिस्थितीमुळे आम्हाला कॉल आलेत की तुम्ही तुमची सुट्ट सुट्टी रद्द रद्द करण्यात आली आणि तुम्हाला परत यायचं आहे. ॲक्च्युली माझं बाळ आहे एक वर्षाचं, परंतु तिथली परिस्थिती पाहता बाळालाही सोबत घेऊन जाणे शक्य नाही आहे. युद्धाला पूर्णविराम झाला आहे, परंतु युद्धाला पूर्णविराम झाल्यानंतर सुद्धा पाकिस्ताननी पुन्हा तीच नीच हरकत करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी पुन्हा तेच त्यांचे ड्रोन पाठवणे, मिसाईल्स पाठवणे आणि काही स्फोट करणे, ज्यामुळे आम आमचे एक दोन तीन साथी पण त्याच्यामध्ये गेलेत. तर त्यांनी ती त्यांचं तेच सुरूच आहे कंटिन्यू, त्यांना ते पूर्णविराम देत नाही, प्रतिउत्तर द्यावंच लागेल. त्यामुळे आता आम्हाला सर्वांना आमच्या सुट्ट्या रद्द करून पुन्हा तिथे उपस्थित राहण्याचे ऑर्डर्स आले. मलाही माझ्या बाळाला सोडून जाताना खूप जास्त दुःख होतं आहे, परंतु आता परिस्थिती तशी असल्यामुळे जावंच लागेल. कारण कसं आहे, ज्यासाठी वर्दी घातली आहे बारा वर्षापासून आम्ही ड्युट्या करतोय, परत परंतु अशी स्थिती नाही आली. परंतु आज असं वाटतंय की त्यासाठीच आपण वर्दी घातली होती, त्याच गोष्टीसाठी आपण वर्दी घातली होती, ती परिस्थिती आज आली आहे.